हॅलो फ्रेंड्स, आज माझा आवाज थोडा बसलेला आहे, पण तरी मी हा व्हिडिओ बनवत आहे, कारण म्हटलं खूप दिवसांचा गॅप होतो, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. आज आपण गाण्याची निवड या विषयावर थोडंसं बोलूया. गाण्याची निवड करताना पहिल्यांदा आपण काय करतो, तर मला हे गाणं खूप आवडतं म्हणून आपण ते गाणं निवडतो. पण मला हे गाणं खूप आवडतं यापेक्षा मला हे गाणं झेपणार आहे का, मला हे गाणं पेलणार आहे का, हे आपण बघणं जास्त गरजेचं असतं. आणि त्या गाण्यातला सगळ्यात उंच स्वर आणि त्या गाण्यातला सगळ्यात खालचा स्वर, उंच स्वर आणि सगळ्यात खालचा स्वर या दोन्ही स्वरांवर मी व्यवस्थित पोचू शकतो का, त्या गाण्यात त्या स्वरांवर पोचण्यासाठी माझ्या आवाजाला खूप ताण येतो का, हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खूप रेंज असलेली गाणी आपण जेव्हा निवडतो त्या गाण्यांमध्ये खूप स्वर, दोन्ही स्वरांमध्ये खूप व्हेरिएशन्स असतात, तर त्यापैकी एखादा स्वर जरी आपला बेसूर लागला तर ते गाणं ऐकायला कानाला तितकं गोड वाटत नाही आणि ते गाणं बेसूर होतं. त्याच्यानंतर आपली आवाजाची क्वालिटी, आपली व्हॉइस क्वालिटी आपल्याला माहीत असते. जर आपला आवाज खूप गोड असेल तर आपल्या आवाजाला सूट होतील अशीच गाणी आपण शक्यतो सुरुवातीला नवीन शिकताना आपण शक्यतो आपल्या आवाजाला सूट होतील अशीच गाणी निवडायची. कारण ज्यावेळेला आपल्या आवाजाच्या विरुद्ध गाणी आपण निवडतो <coughs> त्यावेळेला काय होतं, तर त्या गाण्यांचं सादरीकरण तितक्या चांगल्या पद्धतीनं आपल्याकडून होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामुळे काय करायचं, आपल्या आवाजाला सूट होतील अशीच गाणी आपण निवडायची. आणि ज्या गाण्यांचं आकलन आपल्याला व्यवस्थितरित्या होतं, म्हणजे ज्या गाण्यांचे अर्थ आपल्याला नीट कळतात अशीच गाणी शक्यतो निवडायची. सोपी गाणी, सोपे शब्द, सोपा अर्थ असलेलीच गाणी शक्यतो निवडायची. कारण काय होतं, जर तुम्हाला त्या गाण्यांचे अर्थ व्यवस्थित कळले तर ते गाणं तुम्ही नीट समजून आणि उमजून घेऊन जेव्हा म्हणता तेव्हा ते गाणं प्रेक्षकांना सुद्धा, ऐकणाऱ्याला सुद्धा तितक्याच चांगल्या पद्धतीनं त्याचा गाण्याचा उलगडा होतो, गाण्याचा अर्थ कळतो. त्यामुळं तुम्ही जेव्हा निवडता तेव्हा गाणं सोपं ऐकायला, कळायला आणि म्हणायला सोपं असंच गाणं निवडायचं. अवघड गाणी घेऊन जास्त चुका करण्यापेक्षा सोपं गाणं घेऊन त्याच्यामध्ये चुका न करता त्या गाण्याचं सादरीकरण सुंदररित्या होतं असं मला वाटतं. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो नक्की करा आणि नेहमी गात राहा.